मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. मराठा लग्न अक्षदाच्या या सामाजिक प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सिबिल मुळे काही ठिकाणी लग्न मोडली. बऱ्याच जणांना आता व्हिडिओ बघणाऱ्या सिबिल हा शब्द ते काही जण पहिल्यांदाच ऐकत असतील. मात्र सिबिल मुळे लग्न मोडलं ह्या गोष्टी वेगवेगळ्या वृत्तपत्रांसाठी आणि वाहिन्यांसाठी एक लिडिंगची बातमी म्हणून त्या प्रसिद्ध झाल्या. काहींना हा चेष्टेचा विषय वाटला, मात्र सामाजिकदृष्ट्या जर विचार केला तर ही एक अतिशय गंभीर आणि तुमच्या आमच्या जी काही सांस्कृतिक संस्कृती आहे विवाहाची, तर या संस्कृतीमध्ये ढवळाढवळ करणारी ती बाब आहे असं आम्हाला वाटतं आणि त्याचीच चर्चा आपण या ठिकाणी करणार आहोत. मी गजानन खंदारे, कार्यकारी संस्थापक, मराठा लग्न अक्षदा. मराठा लग्न अक्षदा हा कुठलाही व्यवसाय नाही. फसवणुकीपासून सावध करणे आणि विवाहासाठी समुपदेशन करणे हा या प्लॅटफॉर्मचा मुख्य उद्देश आहे. तर असो मित्रांनो, आता विवाह संस्थेमध्ये जी काही विवाह संस्थेची आमची हजारो वर्षाची जी काही परंपरा आहे, मग ती धार्मिक अंगाने आहे, सामाजिक अंगाने आहे, कौटुंबिक अंगाने आहे, सांस्कृतिक अंगाने आहे, पारंपरिक अंगाने आहे, अनेक मूल्य त्याच्यामध्ये रुजलेली आहेत, संस्काराची मूल्य त्याच्यामध्ये रुजलेली आहेत. आणि बोलत असताना आम्ही सांगत असतो अभिमानाने की विवाह हा आमचा 15वा संस्कार आहे. जे काही आम्हाला 16 संस्कार सांगितले जातात, तर त्याच्यापैकी अतिशय महत्त्वाचा 15वा संस्कार सांगितला जातो. विवाह म्हणजे परस्पर सहजीवनाच्या अंगाने कुटुंब व्यवस्था सुदृढ ठेवण्यासाठी एक अतिशय महत्त्वाचा संस्कार हा मानला जातो. आणि याच्यामध्ये आता सिबिल नावाच्या एका भूताचा किंवा घटकाचा इंटरफेअर होतो आहे, ही गोष्ट काहीशी खटकणारी आहे. प्रत्येकाला आर्थिक शिस्त असली पाहिजे, त्यानं ती पाळलीच पाहिजे, याबद्दल कुणाचंही दुमत नसावं. मात्र नको त्या गोष्टीमध्ये सिबिलनं इंटरफेअर करणं हे कितपत योग्य वाटतं याबद्दल तुम्ही सुद्धा कॉमेंट बॉक्समध्ये कळवलं पाहिजे. मित्रांनो, आज मितीस माझ्या लग्नाला 27 वर्ष पूर्ण झाली. माझा जो सिबिल स्कोअर आहे तो 550 आहे, बायकोचा स्कोअर 800च्या वर आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे का की माझा सिबिल स्कोअर 550 असताना मला कुठल्या बँका किंवा पतसंस्था कर्ज देत नाही, किंवा समाजामध्ये माझी पतमर्यादा ढासळलेली आहे, किंवा मला कोणी 10 रुपयाचं पण उधार देत नाही, किंवा आमच्या पती पत्नीमध्ये रोज भांडणं होतात, किंवा आमच्या संसारामध्ये वितृष्ट निर्माण झालं. आता माझा सिबिल जो स्कोअर जो खाली घसरला 550 पर्यंत, तर तो माझ्या चुकीमुळे घसरला की बँकांच्या चुकीमुळे घसरला, त्याचं कुठं नेमकं डिस्प्यूट झालं, ह्या गोष्टी ह्या संसारामध्ये कुठल्याही गोष्टीचा याचा परिणाम होत नसतो किंवा व्यत्यय आणत नसतात. लग्न ठरत असताना ज्या काही आवडीनिवडी पाहिल्या जातात, तर पहिल्यांदा जी काही गोष्ट पाहिली जाते किंवा तपासली जाते, तर मुलाकडून मुलीची पसंती झाली म्हणजे बाकीच्या गोष्टी मग तपासल्या जातात किंवा त्याचं शिक्षण, वय जे काय असेल, त्याचे गण गोत्र किंवा अजून समाजामध्ये असलेली पद प्रतिष्ठा, स्थावर मालमत्ता, उत्पन्नाचं साधन ह्या गोष्टी पाहिल्या जातात. मात्र सिबिल स्कोअर कुणाचा कमी आहे कुणाचा जास्त आहे हे ठरवणाऱ्या त्या चोट्ट्या सिबिल कंपन्या असतात, ज्या 2017मध्ये आमच्या सरकारनं आंतरराष्ट्रीय कंपन्यांच्या घसामध्ये घातल्या, ज्याच्यामध्ये इक्विफॅक्स, CIRF, trans union, अजून एक्सपिरियन ह्या अशा 4 कंपन्या याच्यामध्ये प्रामुख्यानं काम करतात आणि या चारीचं एकमत कधीच होत नाही. तुम्ही जर आता तुमचाच सिबिल तपासायला गेले तर तुम्हाला त्या ठिकाणी 500 ते 600 रुपये तुमचाच सिबिल पाहण्यासाठी पैसे द्यावे लागतात आणि मग ते पैसे मिळावे म्हणून ह्या सिबिल कंपन्या तुमचा खोडसाळपणानं सिबिल डाटा नेहमी खराब करत असतात. काहीही कारण नसताना तुम्ही कुठे कर्जाची मागणी जरी नाही केली तरी तुमचा 5 मार्कानं 10 मार्कानं हा सिबिल स्कोअर घसरत असतो आणि याच्यावर कोणाचंच नियंत्रण नाही. ज्याच्यावर नियमन करणारी रिझर्व्ह बँक आहे ती याच्यावर कुठलाच तिचा त्या रिझर्व्ह बँकेचा या कंपन्यांना धाक नाही किंवा आमचं सरकारही त्यांचं दलाल झालेलं आहे त्या कंपन्याचा, कारण त्यांच्या माध्यमातून त्यांना GST किंवा वेगवेगळे टॅक्सेस भेटतात, त्याच्यामुळे सरकारही त्याच्या विरोधात बोलत नाही किंवा आमचे लोकप्रतिनिधी त्याच्या विरोधात बोलत नाही. मात्र ह्या सिबिल कंपन्या आता आमच्या लग्नाच्या गोष्टीमध्ये ढवळाढवळ करू लागत असताना ही गोष्ट खरंच आवश्यक आहे का? की पूर्वी काही वर्षापूर्वी एक फतवा निघाला होता की बाबा लग्नापूर्वी मुलामुलींची वैद्यकीय तपासणी केली पाहिजे. ती गोष्ट एक योग्यच आहे की बा मुलीला एखादा आजार असू शकतो, मुलाला एखादा आजार असू शकतो, लग्नानंतर ते वांदे व्हायला नको किंवा कोणाचं आयुष्य उद्ध्वस्त व्हायला नको म्हणून ती तपासणी करणं ही एक आवश्यक गोष्ट आहे, ही समजण्यासारखी गोष्ट आहे. मात्र विवाह ही जर आमची पूर्वापार चालत आलेली जर संस्कृती असेल तर या विवाहाच्या निमित्ताने जर दोन मनं दोन शरीरं एकत्र येत असतील, कायमचे एकमेकांचे होत असतील, 7 जन्मासाठी एकत्र येत असतील, तर मग आमच्या बहिणाबाई सांगतात, अरे संसार संसार दोन जीवाचं तंतर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर, किंवा हाती नाही बळ दारी नाही आड, त्यानं फुलं झाडं लावू नये, सोसता सोसवेना संसाराचा ताप, त्यानं मायबाप होऊ नये. अतिशय सोप्या शब्दामध्ये बहिणाबाई चौधरी आमच्या संसाराची व्याख्या करतात. किंवा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात की पती पत्नीचं नातं हे परस्परावरील प्रेम आणि विश्वास या दोन गोष्टीवर आधारलेलं असतं. आणि मग हे दोन चाकं समृद्धपणे संसाराचा गाडा हाकत असताना मग जिथे कुठे विश्वास संपतो तिथं प्रेम आपोआप नाहीसं होत असतं आणि मग त्या नात्यामध्ये विस्कळीतपणा येत असतो. समाज जीवनामध्ये तुम्ही आम्ही वावरत असताना सामाजिक व्यवस्था तुम्ही आम्ही जी स्वीकारलेली आहे तर त्याच्यामध्ये तुमच्या आमच्यामध्ये अनेक नाती निर्माण होत असतात. मग आमची रक्ताची नाती असतील, विचाराची असतील, परस्पर सहवासाची असतील, परस्पर संवादाची नाती असतील, तर ही एकमेकांच्या भावनावर आधारित असतात, एकमेकांच्या प्रेमावर आधारित असतात. मी जर एखाद्या मित्राला चहा घेण्याचा किंवा कुठल्या गोष्टीचा प्रेमाचा आग्रह करत असेल तर तो आपोआप माझ्याशी जुळेल, तो माझ्याशी जीव द्यायला तयार होईल, मी त्याच्याशी जीव द्यायला तयार होईल. असं हे एक भावनिक नातं असते, एक भावनेची गुंफण असते. आणि मग त्याच्यामध्ये जर तुम्ही व्यवहार आणत असाल तर मग हे नाती कुठेतरी संपुष्टात येत असतात. आणि मग सिबिलचा सुद्धा तसाच गोंधळ या लग्नाच्या विवाह संस्थेमध्ये शिरकाव जर करत असेल तर कुठेतरी हे आमच्या विवाह संस्थेसाठी घातक ठरणारा घटक आहे असं आम्हाला वाटतं. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि ही असेच प्रघात जर या विवाह संस्थेमध्ये पडत राहिले, चुकीच्या पद्धती जर याच्यामध्ये घुसत राहिल्या तर येणाऱ्या 4-5 वर्षामध्ये आमची पूर्णपणे विवाह संस्था मोडकळीस आलेली असेल, संस्कार मूल्य पूर्णपणे संपलेली असतील आणि हे विवाह संस्था संपुष्टात आल्याच्या नंतर 50% मुलामुलींची लग्नच होणार नाहीत, हे जे भविष्यकाराकडून सांगितलं जातं तर ते खरं ठरणार की काय, अशी आता भीती तुमच्या आमच्या मनामध्ये निर्माण होते आहे. मित्रांनो, तुमच्या काही फीडबॅक असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.